36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर, दहिगाव, गावंडे, अकोला जाण्याकरिता असलेल्या रस्त्याने पुढील 3 दिवस नागरिकांना वाहनानं जाता येणार नाही. रेल्वे रुळाच्या दुरुस्तीमुळे 4 ऑगस्ट ते 6 ऑगस्ट चिखली गेट वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. अकोला येथे जाणाऱ्या प्रवाशांनी आपली वाहने चिखली गेट रस्त्याने न नेता इतरत्र रस्त्याने जावं लागणार आहे. रेल्वे गेट क्रमांक 50 चिखली गेट मूर्तिजापूर अकोला रस्त्यावरील रेल्वे रूळ दुरुस्तीचं काम 4 ते 6 ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. त्या दरम्यान 3 दिवस बंद राहणार आहे. या मार्गाने रोज शेकडो वाहने ये जा करतात. विशेषतः अकोल्यात दवाखान्याच्या कामाने जाणारे बहुतेक वाहने याच मार्गाने जातात. सदर गेट हे 3 दिवस बंद राहणार असल्यामुळे नागरिकांना असुविधा होऊ नये म्हणून अकोल्याला इतर मार्गाने जावं लागणार असल्याचं रेल्वे विभागानं कळवलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन टाले, अकोला.